अठ्ठावीस इंच.
अं, नाना, मला नाही का आज काम करत लय कंटाळा आलाय.
काय रे?
आपण एक कुठं प्यायला जाऊ.
कुठं जायचं?
माझी इच्छा आहे बॅकवॉटरला जायचं, पण ठेकेदारला काय सांगतो, लय टेन्शन आले ते.
एक काम करतो, नाही ना ठेकेदारला आहे ना बरोबर पटवतो. तू फक्त शांत बस तिथं, हा?
हा, ठीक आहे.
चाल. हो ठेकेदार साहेब, मला आहे ना सुट्टी पाहिजे.
कशाला?
माझ्या बायकोने उपवास धरलाय, तर मला तिला मंदिरात घेऊन जायचंय.
पण आता नको जाऊ, संध्याकाळी जाय ना मग.
हो, आत्ता जायचंय मला.
ठीक आहे.
चाल रे.
ए, काय काम आहे?
अहो, माझ्या नाही का तीन बायका आहेत त्या मानलेल्या, दोन मी मानलेल्या आहेत, एक माझ्या घरच्यांनी मानलेली आहे. आता विषय असा आहे की तिघींनी माझ्यासाठी उपवास धरला, मग तिघी जागेवर जायचं.
ठीक आहे, जाय.
येऊ का?
हा.
चल. ठेकेदारला आता येड्यात काढलंय, पटकन जाऊ पहिला.
हा, आज नाही का चिखलात दोस्त पिऊन हागण सोबत झाली पाहिजे एवढी पिऊ आज.
काय रे, कुठं?
अरे सुट्टी घेतली, आम्ही चाललो घरी.
सुट्टी?
हा.
ठेकेदारला विचारलं आम्ही, घरी चाललो आम्ही आता.
अहो काय तुझ्या दोघांना सुट्टी का होती?
अरे तो तर म्हणे माझ्या बायकोचा उपवास आहे म्हणे.
अरे येड्यात मारून गेले तुला त्या दोघांचे दोघं रंडवे येते.
काय बोलतो?
मग?
अरे बाबा ना ना त्याला धर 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 धर.